फेब्रुवारी महिन्यात जन्मणाऱ्यांच्या नशिबात काय लिहिलेलं असतं बरं? काय विशेष घटना त्यांच्या आयुष्यात घडू शकतात? कुठल्या खास गोष्टी फेब्रुवारीत जन्मणाऱ्यांकडे असतात? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. हलकी गुलाबी थंडी, थोडंसं उबदार ऊन, वसंताच्या आगमनाची नांदी आणि अशातच फेब्रुवारी महिन्यात झालेला तुमचा जन्म. तुमच्या ठाई असलेल्या रसिकतेला हे अगदी पोषक वातावरण असतं. तसंच पाश्चिमात्य संस्कृतीनुसार हा महिना प्रेमाचा म्हणून ओळखला जातो. म्हणूनच की काय, पण फेब्रुवारीत जन्माला आलेली लोकं अतिशय प्रेमळ, भावूक आणि संवेदनशील असतात. फेब्रुवारीत जन्माला आलेल्या लोकांचं व्यक्तिमत्व अत्यंत आकर्षक असतं. हे लोक मनकवडे सुद्धा असतात बरं का, आणि कोणतीही गोष्ट चटकन आत्मसात करतात. नवीन गोष्टी अगदी पटकन शिकतात. सगळ्यात महत्त्वाचं, यांच्याकडे वाकचातुर्य असल्यामुळे सभा आणि समोरच्याचं मन दोन्हीही जिंकण्यात ही लोकं पटाईत असतात. सर्व वयोगटातील लोकांशी यांची सहज मैत्री होते. हे लोक अत्यंत प्रेमळ असतात, त्यामुळेच सगळ्यांना आपलेसे वाटतात. ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याशी एकनिष्ठ राहतात, हे यांच्या स्वभावातलं वैशिष्ट्य. परंतु अनेक प्रकारच्या कटू प्रसंगांमुळे ते प्रेमाची निवड करताना मात्र गांगारून जातात आणि निर्णय घेताना थोडे डळमळीत अवस्थेत सुद्धा कधीकधी दिसतात. ते स्वतःच्या स्वातंत्र्याचा आनंद घेतात आणि आपल्या जोडीदारालाही स्वातंत्र्य उपभोगू देतात. या लोकांना बाह्य सौंदर्य नाही तर मनाचं सौंदर्य आकर्षित करतं, हे महत्त्वाचं. फेब्रुवारीत जन्मलेले लोक त्यांच्या कामात अत्यंत प्रामाणिक आणि स्पष्ट असतात, ज्यामुळे त्यांचं कामाच्या ठिकाणी कौतुक होताना दिसतं. त्याचबरोबर कामात चोख असल्यामुळे, कामात नीटनेटकं असल्यामुळेच त्यांच्या वरिष्ठांना सुद्धा त्यांचं काम आवडतं. कामात चुका झालेल्या या लोकांना आवडत नाही, त्यामुळे यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना मात्र यांच्या या स्वभावाचा त्रास होताना दिसतो. संवेदनशील असल्यामुळेच ही लोकं चटकन प्रतिक्रिया देतात, त्यामुळे ही लोकं शीघ्रकोपी सुद्धा कधी कधी वाटतात. त्यांना कधी कोणत्या गोष्टीचा राग येईल हे ब्रह्मदेवालाही सांगता येत नाही, परंतु जितक्या लवकर रागावतात तितक्याच लवकर शांतही होतात. मात्र आपल्या मनातल्या सगळ्याच गोष्टींचं शेअरिंग करत नाही, त्यामुळे बऱ्याचदा जरा दुःखी किंवा मनात कुढत बसणारे होऊन जातात. अशा वेळी त्यांच्या आजूबाजूच्यांनी त्यांना बोलतं करणं महत्त्वाचं असतं. हीच बाब त्यांच्या करिअरच्या सुद्धा आड येते. मनातल्या मनात कुढत राहण्यामुळेच स्वतःला त्रास करून घेतात. यांना आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकायला हवं, तसंच प्रसंगी बोलून मोकळं व्हायला शिकलं पाहिजे. या लोकांमध्ये कला, तंत्रज्ञान, शिक्षण अशा अनेक गुणांची खाण असूनही ते स्वतःला ओळखण्यात जरा कमी पडतात. परंतु कोणी त्यांना याची जाणीव करून दिली तर मात्र ते त्यांना हवं असणाऱ्या क्षेत्रामध्ये अव्वल स्थान मिळवतात.
डॉक्टर, लेखक, शिक्षक, चित्रकार, संगणक तज्ज्ञ, अभिनेता अशा क्षेत्रांमध्ये नाव कमावताना दिसतात. परंतु दिरंगाई हा शब्द यांच्या पाचवीला पुजलेला असल्यामुळे या सगळ्या गोष्टी मिळतात, पण उशिरा. म्हणजे यांना भरपूर यश मिळण्याची शक्यता असते, पण ते यश मिळायला यांना भरपूर कष्ट घ्यावे लागतात आणि वाट पाहावी लागते. आणि असं जरी असलं तरीसुद्धा अशी लोकं दानशूर असतात. यांच्याकडे कोणी काही मागितलं की पुढचा मागचा कसलाही विचार न करता हे खुशाल देऊन मोकळे होतात. कोणाकडून घेण्यापेक्षा यांना देण्यात आनंद असतो. गरजवंताला दान करण्यासाठी, मदत करण्यासाठी ते हिरिरीने पुढे असतात. पण म्हणूनच की काय कोण जाणे, पण सेव्हिंग, गुंतवणूक हे शब्दच यांना माहीत नसतात. पण याचा अर्थ ते उधळपट्टी करतात असं नाही, तर दुसऱ्यांसाठी खर्च करण्यात आनंद मानतात. हो, पण हे सगळं जरी असलं तरी अत्यंत विश्वसनीय व्यक्ती म्हणून या लोकांवर विश्वास ठेवला जाऊ शकतो. त्यांना सांगितलेल्या गोष्टी गोपनीय राहतात, त्या कधीच बाहेर येत नाहीत. मैत्री किंवा कोणत्याही नात्याबाबतीत तुम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकता, कारण द्वेष, मत्सर, कुरघोडी यापासून ते पुष्कळ दूर असतात. या लोकांनी व्यक्तिमत्व विकासावर अधिक भर दिला पाहिजे. कोणत्याही स्थितीत आपला आत्मविश्वास कमी पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. जुने विचार सोडून नवीन विचारधारेप्रमाणे परिस्थितीशी जुळवून घेतलं पाहिजे, तर यांची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. तसं तर या लोकांचा भाग्यापेक्षा कर्मावर जास्त विश्वास असतो आणि हेच यांच्या यशाचं गमक असतं. फेब्रुवारीत जन्मलेल्या काही प्रसिद्ध व्यक्ती बघूया आता. शाहिद कपूर, अभिषेक बच्चन, मधुबाला, जयललिता, जगजीत सिंह, उर्मिला मातोंडकर आणि कुमार विश्वास. मग मंडळी, तुमच्याकडे कोणी फेब्रुवारीत जन्माला आलेलं आहे का? त्यांच्याशी हे वर्णन किती टक्के जुळतंय? मान्य आहे शंभर टक्के नाही जुळणार, पण किती टक्के जुळतंय हे कमेंट करून नक्की सांगा. फेब्रुवारीत जन्मणाऱ्यांच्या बाबतीत आणखीन कुठल्या गोष्टी तुम्हाला आढळल्यात त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.